नमस्कार मित्रांनो, मी आहे प्रसन्न आणि मनमौजी जुगाडच्या या नवीन एपिसोडमध्ये आपलं स्वागत आहे. अवघ्या 12वीमध्ये शिकणाऱ्या एका विद्यार्थिनीमध्ये काय खास आहे हे आज आपण जाणून घेतलं आहे आणि हे तुम्ही पण जाणून घेण्यासाठी एपिसोड शेवटपर्यंत नक्की बघा. मनमौजी जुगाडच्या या नवीन एपिसोडमध्ये तुमचं स्वागत आहे.
धन्यवाद.
तर मग आजचा आपला विषय म्हणजे एकदम युनिक आहे. आपण शिवाजी महाराजांबद्दल बोलणार आहोत, पोवाड्यांबद्दल बोलणार आहोत आणि भजनांबद्दल बोलणार आहोत.
ओके.
तर मग सुरुवात करायच्या आधी तुम्ही थोडंसं तुमच्याबद्दल सांगा.
नमस्कार. मी सई सुनंदा रवींद्र सोनवणे. मी आता आता 12वीत शिकते. कला शाखेत आहे, आर्ट्स. KSKW CIDCO कॉलेजमध्ये आहे सध्या शिकत.
बरं बरं. आणि तुमच्या घरी कोण असतं म्हणजे?
तसं आमची जॉईंट फॅमिली आहे.
बरं.
आम्ही टोटल जो आमच्या फॅमिली 13 जण आहोत. दोन काका, दोन काकू, आजी, बाबा, मम्मी, पप्पा आणि आम्ही पाच भाऊ बहिणी.
अच्छा.
हो.
मग तुमची अशी म्हणजे शैक्षणिक पार्श्वभूमी तुमची काय आहे? आता तुम्ही सध्या काय करता?
सध्या आता सांगितल्याबरोबर तसं मी 12वीला आहे, आर्ट्सला, KSKW कॉलेजमध्ये आहे.
बरं. हां. हां.
त्याचा तसं सोबत मी एक स्पोर्ट्समन आहे.
बरं.
स्पोर्ट्स पण चालू आहे. ॲथलेटिक्समध्ये 8 वर्षापासून कबड्डी खेळते.
बरं.
Then त्याच्यानंतर आता पॉवर लिफ्टिंगमध्ये डिस्ट्रिक्ट फर्स्ट आहे.
बरं. बरं.
त्याच्या आधी ड्रॉप बॉल असे अनेक गेम मी खेळलेत आतापर्यंत.
अच्छा.
हो, आणि सोबत मला भाषणाची, पोवाडे, भारूड वगैरे, एकांकिका, नाटक वगैरे करत असते आणि माझं प्रोफेशन डान्स कोरिओग्राफर आहे.
हं. तर मग तुम्ही म्हणजे वयाच्या कितव्या वर्षापासून भाषणाला सुरुवात केली होती?
ओके. साधारण पाचवीपासून मी सुरुवात केली होती. मग जसं शाळेत लोकमान्य जयंती वगैरे असते, शिक्षक दिन असतो, बाकी अनेक सणवार जयंतींना मी भाषणं केले. सुरुवातीला थोडे घाबरले, पण मग नंतर सवय पडत पडत आता आहे चालेल.
अच्छा. आणि मग भाषणासाठी जे विषय जे असतात तर मग ते तुम्ही कसे निवडता? म्हणजे आता एखाद्या विषयावर भाषण द्यायचं असेल तर मग तुम्ही त्याचा रिसर्च कसा करता?
त्याचा तसं मी नॉर्मली छत्रपती शिवाजी महाराजांवरच भाषण देते आणि आतापर्यंत देत आलेली आहे. याच्या आधी शाळेत असताना मी टॉपिक बदलले सण जयंतीनुसार, तर आता तरी सध्या मी शिवाजी महाराजांवरच देते आणि त्याचा विषय म्हणजे त्या बाबतीत सर्च करायचं झालं तर मग मी पुस्तकं वाचली अनेक, शिवचरित्र वगैरे, आणि सो ते पण थोडंफार मी माझ्या पद्धतीने टाकते. बाकी आमच्या मातोश्री, आमचे माझे वडील ते आहेत मला सपोर्ट. सो हे इथं असं पाहिजे, ते तसं पाहिजे, बाकी वाक्यरचना वगैरे मला ते माझ्या पद्धतीने भाषण लिहून देतात.
अच्छा.
हो.
मग तुम्हाला म्हणजे लहानपणापासून शिवाजी महाराजांबद्दल वाचायला आवड आहे की मग ती असं जसं जसं मोठे होत गेले तसं तसं आवड लागली?
लहानपणापासून आपले त्यांनी म्हणजे त्यांच्याबद्दल मी खूप काय ऐकलं, म्हणजे जसं की आमच्या मातोश्रींनी किंवा माझ्या वडिलांनी वगैरे मला सांगितलेलं की ते इतके शूर होते किंवा त्यांनी मला कथा सांगितल्या सर्व काही. तेव्हापासून जसं मला त्यांच्यात आवड निर्माण झाली, तर आतापर्यंत मी बरेच पुस्तकं त्यांचे वाचून झाले माझे आहेत.
हा.
अजूनही खूप आवड आहे त्यांच्या बाबतीत आणि अजून खूप काही जाणून घ्यायचंय.
हा.
जसं म्हटलं जातं की इतिहास हा लिहिणाऱ्याने त्याच्या पद्धतीने लिहिला जातो, पण मग प्रत्येक इतिहास वाचायला मला आवडेल, कारण खूप काही मला अजूनही जाणून घ्यायचं त्यांच्या बाबतीत.
आणि शिवाजी महाराज म्हटल्यावर आपलं आराध्य दैवत आहे ते आणि त्यांच्याकडून शिकण्यासारखं खूप आहे.
हो, बरोबर. हो.
आणि एखादी गोष्ट म्हणजे अशी आहे का की शिवाजी महाराजांची ती खूप प्रेरणा देऊन गेली आहे तुम्हाला आणि असं वाटतं की ती आयुष्यात म्हणजे आत्मसात केल्यावर आपलं पण आयुष्य म्हणजे असं एका व्यवस्थित याच्यावर जाईल, एका व्यवस्थित वळणावर जाईल असं?
आता म्हणजे बरेच बरेच त्यांचे गुण मी प्रयत्न केला आत्मसात करण्याचा. त्यांचं धाडस झालं, त्यांचे शौर्य, असं त्याच्यानंतर त्यांची प्रत्येक त्यांची विचारसरणी, असे बरेच गुण आहेत त्यांचे की जे आपण घेतले पाहिजे आणि आताच्या जनरेशनने सुद्धा घेतले पाहिजे मला असं वाटतं. मला तरी त्यांचे आतापर्यंत त्यांच्या प्रत्येक गुणाचा मला खूप फायदा झालाय किंवा असं म्हणायला हरकत नाही. त्यांचे विचार मी जसे आत्मसात केले, जसं समजायला लागले तेव्हापासून मग मला बऱ्याच त्यांच्या विचारांचा मला फायदा झालेला आहे.
हो, बरोबर.
हो.
आणि शिवाजी महाराजांची एखादी इतिहासातली गोष्ट तुम्हाला अशी कोणती प्रेरणा देऊन जाते असं आहे का? म्हणजे तुम्हाला म्हणजे आता जेव्हा मी इतिहास वाचला, जेव्हा मला माहिती आहे, तर अफजल खानाचा वध जो एक टॉपिक आहे तर तो एकदम फॅसिनेटिंग टॉपिक आहे.
हो. हो.
म्हणजे त्यांनी ज्या प्रकारे त्यांचा वध केलेला, म्हणजे त्यांचा एक अफजल खानाची कदकाठी खूप म्हणजे उंच पुरा होता तो आणि त्या मानाने शिवाजी महाराजांचं तसं ते नव्हतं, पण त्यांनी ज्या प्रकारे वाघनखांनी त्यांचा वध केला, तर मग तसं तुमचा एखादा फॅसिनेटिंग विषय तुम्हाला म्हणजे वाचण्यात आला आहे, तर मग तो तुम्ही श्रोत्यांना सांगू इच्छिता का?
बरोबर. हम्म. हो. तिचा कोथळा बाहेर काढला होता. हो. तसं हा वाचनात म्हटलाल ना तर अफजल खानाचा तो आहेच खूप म्हणजे जबरदस्त घडलं होतं तेव्हा ते. त्याच्यानंतर शिवाजी महाराजांनी पन्हाळगडाची लढाई झाली होती, पावनखिंडची, आणि सर्वात मोठं युद्ध हे पावनखिंडचं झालं होतं आपल्या ह्याच्यात. जवळपास 300 मावळ्यांनी 5000चं सैन्य रोखून धरलं होतं. ही पण इतिहासातली सर्वात मोठी लढाई होती, ही पण मानली गेलेली. त्यानंतर त्यात पण त्यांनी एकदम त्यांनी जी स्टॅटिक वापरले त्याच्यात ते पण खूप जबरदस्त होतं. एक युद्ध कौशल्य म्हणता येईल त्याला, ते पण खूप चांगलं होतं, ते पण सांगण्यासारखं. त्यानंतर ऑफकोर्स छत्रपती संभाजी महाराज यांनी ते म्हणतात ना, वाघाच्या जबड्यात घालून हात तो मोजितो आपल्या शंभूराजे, तर तशा प्रकारे त्यांनी लिटरली वाघाचं तो जबडा फाडून त्यांचे दात मोजले होते असं म्हणतात. तो पण खूप छान आहे प्रसंग.
असं एकंदरीत त्यांचं शौर्य होतं.
तर मग छत्रपती शिवाजी महाराजांवर तुम्हाला म्हणजे पोवाडे करायला आवडतात, भाषण द्यायला आवडतात, तर मग एखादा पोवाडा तुम्ही आता सादर करू शकतात का आपल्यासमोर?
हो, नक्कीच. तुम्ही अफजल खानाचा वध बोलले, सो मी त्याचेच दोन ओळी तुम्हाला गाऊन दाखवते.
हो.
अफजल खान जेव्हा शिवाजी महाराज या दोघांची जेव्हा भेट होते, म्हणजे ते एकमेकांना पत्र पाठवतात की आपण भेटायचं असं, तर तेव्हा छत्रपती शिवाजी महाराजांनी ते छत्रपती शिवाजी महाराज त्याला असं सांगतात, त्यांना असं दाखवतात की जसं मी आजारी पडलोय तुला घाबरून, त्यामुळे मी काय तुला भेटायला येणार नाही, असं एकंदरीत त्यांचा तो प्रसंग असतो. त्यानंतर जेव्हा शिवाजी महाराज स्वतः त्याला खाली भेटायला येतात तेव्हा तो पोवाडा गेला होता. छत्रपती शिवाजी महाराजांना जेव्हा ते बघतात, ते शिवाजी महाराज जेव्हा खाली उतरतात गडावरून तेव्हा तो हसतो अफजल खान. तेव्हा त्या पोवाड्याची सुरुवात होते. खानाने राजाला आलिंगन दिलं आणि दगा केला. खानदा विमान मान्याला, खानदा विमान मान्याला, कटरीचा वार त्याने केला, कटरीचा वार त्याने केला, खर खर आवाज झाला, खर खर आवाज झाला, चिलखत होत अंगाला, चिलखत होत अंगाला, खानाचा वार फुका गेला, खान यडबडला. इतक्यात महाराजांनी पोटा मंदी बिचवा ढकलला, पोटा मंदी बिचवा ढकलला, वाघ नखांचा मारा केला, वाघ नखांचा मारा केला, टरा टरा फाडलं पोटाला, तडगेन खानाचा कोथळा बाहेर आला जी जी जी, बाहेर आला जी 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 जी.
वा वा वा. म्हणजे हे ऐकताना पण इतके गुजबम्स येतात ना, मग तो क्षण काय असेल, म्हणजे ते एकदा वाचताना किंवा मग आता ऐकताना पण ज्या प्रकारचे गुजबम्स आले म्हणजे ते खूप ऑसम आहे ऍक्च्युली.
हो.
तर मग आता हा पोवाडा तुम्ही गायला, अशीच एखादी ओळ किंवा एखादा पोवाडा जो तुम्हाला सर्वाधिक आवडतो असं काही आहे का?
आपली जेव्हा तानाजी मालुसरे यांचा पिक्चर बघितला असेल तुम्ही, आता मागे रिलीज झाला होता, तर त्या पिक्चरचा पण एक पोवाडा आहे, अहो राजे हो जी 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 असा पोवाडा आहे.
हो हो.
तोच पण खूप छान आहे. त्यात पण म्हणजे पूर्ण त्यांनी घोरपडीच्या मदतीने तो तो पर्वत कसा सर केला होता किंवा तो किल्ला कसा त्यांनी सर केला होता, त्यानंतर त्यांनी म्हणजे कमी मावळ्यांच्या मदतीने सुद्धा समोरच्याला कसं हरवलं होतं हे पूर्णपणे पोवाड्यात दिलेलं आहे. तो पोवाडा सुद्धा अप्रतिम, मला आवडतो तो.
अच्छा, तर तो तुम्ही एक म्हणून दाखवू शकता.
अहो राजे हो जीर राजे राजी जी, अहो राजे हो जीर राजे राजी जी, स्वराज्याचे बांधू तोरण, बांधू तोरण, संधी पाहून कोंढाणा किल्ला घ्यावा ताब्यात, अष्टमी मूर्त ठेवा ध्यानात, जिजाबाई वदल्या राजगडात, जी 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 जिजाबाई वदल्या राजगडात, जी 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 जी. अहो राजे हो जी राज र जी जी, अहो राजे हो जी राज र जी जी. कोंढाण्यासारखा बळकट किल्ला मुघलांच्या हाती असणे बरे नाही, ही आपली अस्मिता आहे. प्रणाम केला मातेला, प्रणाम केला मातेला, आमंत्रण दिलं सर्वांना, सर्व मावळे लागले कामाला, शेलार मामा होते संगतीला. आणि एवढ्यात अचानक तानाजी मालुसरेंकडून रायबाच्या लग्नाचं निमंत्रण घेऊन एक दूत महाराजांकडे आला. आणि तेव्हा परतीचा निरोप पाठविला, निरोप पाठविला तानाजीला, तुम्ही लागा लगीन कार्याला, आम्ही जातो बघा लढाईला. आणि हे महाराजांना आणि हे तानाजी मालुसरेंना कळताच ते काय म्हणतात, आम्ही लग्नात वरबाप म्हणून मिरवायचं आणि आमच्या राजांना लढायला जायचं, हे कदापि शक्य नाही. तानाजीने मनी केला पण आणि दिले बघा वचन, आधी करू लग्न कोंढाण्याचे, नंतरच लग्न रायबाचे, घ्यावे ऐकून एवढे अमुचे रजी जी जी, घ्यावे ऐकून एवढे अमुचे रजी जी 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 जी.
खूप छान, खूपच छान.
धन्यवाद.
तर मग आता हा विषय आहे म्हणजे शिवाजी महाराजांचा एक विषय आहे, मग त्या रिलेटेड तुम्ही आता अभ्यास करताय, त्याच्यात तुम्हाला करिअर करायचंय, तर मग आत्ताची जी पिढी आहे, जे जनरेशन आहे, तर बरंचसं असं म्हटलं जातं की किंवा मग असं एकंदरीत अभ्यास आहे की या विषयाकडे ना हळूहळू दुर्लक्ष होत जातं, तर मग त्याचा आवड निर्माण होण्यासाठी काय करायला पाहिजे?
हो हो. आताच्या जनरेशनचं म्हणायला गेलं तर ते पिक्चर बघतात किंवा गाणे वगैरे ऐकतात. मला तरी असं वाटतं की त्यांनी छत्रपती शिवाजी महाराजांचे, छत्रपती संभाजी महाराजांचे किंवा अदर हिस्टॉरिकल मूवी कोणतीही ती तुम्ही बघितली पाहिजे, जेणेकरून तुम्हाला त्याच्यात तुमचा इंटरेस्ट वाढत जातो. जेव्हा तुम्हाला इतिहास काय यापेक्षा तुम्हाला इतिहास कसा घडला हे जेव्हा ऐकण्यात इंटरेस्ट येईल ना, तुम्हाला आपोआप इतिहास आवडायला लागून जातो.
हम्म.
असं माझा तरी आतापर्यंतचा अनुभव आहे. आणि मी बाकी पिक्चर्सपेक्षा जे मूवी आपल्याला सक्सेस कडे नेतील अशा टाईपचे किंवा मग हिस्टॉरिकल नॉर्मली मी अशाच मूवी बघते.
हम्म.
सो मला तरी वाटतं की आपल्या आत्ताच्या जनरेशनने अशा टाईपचं काहीतरी ऐकलं पाहिजे किंवा मग कंटिन्यू त्यांनी त्यांच्या वाचनात ती गोष्ट आणली पाहिजे, तेव्हा हे सर्व होऊ शकतं.
हम्म. बरोबर. आणि तुम्ही जे सांगितलं की आता तुमची एंटायर आतापर्यंतची जर्नी आहे, त्याच्यात तुमच्या मातोश्रींचा हात आहे, वडील आणि भाऊ तुम्हाला मदत करतात, तर त्यांचा पाठिंबा किती महत्वाचा आहे?
हो हो हो.
कुटुंबाचा पाठिंबा आपल्याला पुढे जाण्यासाठी किती महत्वाचा वाटतो?
खरं म्हणायला गेलं तर खूप महत्वाचं आहे. म्हणजे मला असं वाटतं की मी आता आता या वळणावर जिथे म्हणजे जे काही आहे मी ते माझ्या पूर्णपणे माझ्या कुटुंबामुळे आहे. मी आता जिथे म्हणजे जसं मला माझं कॉलेजमध्ये नाव आहे, माझ्या शाळेत नाव आहे, एक आदर्श विद्यार्थिनी म्हणून मला पुरस्कारित केलं गेलं होतं.
किंवा दर जिथे कुठे मला पुरस्कार मिळाले, हे सर्व मला माझ्या मातोश्रींमुळे, माझ्या वडिलांमुळे आणि माझ्या बाकी कुटुंबामुळे झालं. म्हणजे सर्वच सांगणारे, म्हणजे माझे मामा वगैरे झाले, माझ्या मामी ते झाले, माझ्या आजी बाबा, इकडचे पप्पा, त्यांच्याकडचा परिवार, काका काकू, खूप म्हणजे सर्व खूप सपोर्ट करतात मला या बाबतीत. त्यामुळे मी सर्वांचं खूप थँकफुल आहे की त्यांच्यामुळे मला इथपर्यंत येण्याची संधी मिळाली.
नक्कीच नक्कीच. आणि कुटुंबाचा पाठिंबा असल्याशिवाय आपण पुढे पण नाही जाऊ शकत.
नाही, हो, पुढे नाही जाऊ शकत.
म्हणजे तो पाठिंबा जर खंबीर असेल तर आपण म्हणजे तुम्ही सांगितलं तर मग काय आपण हिमालय पण सर करू शकतो.
हो, सर करू शकतो.
एवढं एवढं त्यांच्या म्हणजे पाठिंब्यामध्ये ताकद असते.
ताकद असते.
आणि आता म्हणजे छत्रपती शिवाजी महाराजांचं तुम्हाला तर म्हणजे एक मोटिवेशन आहेच, पण त्या व्यतिरिक्त म्हणजे अजून कोणत्या व्यक्तीचं तुम्हाला मोटिवेशन आहे का, म्हणजे ज्यांना बघून मग तुम्ही असं वाटतं की आपण या व्यक्तीसारखं व्हायला पाहिजे असं?
हो. ओके. आजपर्यंत म्हणजे आतापर्यंत तरी मी छत्रपती शिवाजी महाराजांना फॉलो करत आलेली आहे. माझे ते रोल मॉडेल आहेत. सो मी अजून आतापर्यंत त्यांचे विचार किंवा त्यांचं धाडस वगैरे ऐकूनच मोठी झाली. यापुढे नक्कीच मी प्रयत्न करेल की अजून कोणीतरी माझं रोल मॉडेल म्हणजे मी त्यांना त्या जागी ठेवेल आणि मी त्यांचे नक्कीच विचार आत्मसात करेल. पण आता सध्या तरी छत्रपती शिवाजी महाराजच आहेत. हो.
खूप चांगली गोष्ट आहे. आणि तर मग दुसरं असं होतं की आता तुम्हाला म्हणजे तुम्ही आर्ट्समध्ये शिक्षण करताय, तर मग भविष्यामध्ये तुमचा काय म्हणजे शिक्षणाला घेऊन काय प्लॅन आहे?
हो. ओके. तसं मला वर्दी खूप आवडते, तर खाकी वर्दी.
बरं बरं.
सो माझं लहानपणापासून तेच स्वप्न आहे.
हां.
माझी इच्छा आहे की मला ती वर्दी मिळावी असं, आणि मी त्यासाठी अजून आत्तापासून प्रयत्न केलेच चालू.
हं. अच्छा.
हो.
मग त्याचा अभ्यास मग तुम्ही तो चालू केला आहे का?
हो, करते करते, त्याचा अभ्यासही करते आणि हे अदर ॲक्च्युअल ॲक्टिव्हिटी चालूच
हां. अच्छा. मग पोवाडा आणि भाषण हे सोडून तुमचे अजून काही छंद आहेत का?
आहेत. सो मी स्पोर्ट्समध्ये खेळते 8 वर्षापासून कबड्डी, ॲथलेटिक्समध्ये ड्रॉबॉल खेळते. ड्रॉबॉलमध्ये डिस्ट्रिक्ट फर्स्ट आहे.
ओके.
त्याच्यानंतर बरेच मॅरेथॉन पण जिंकलेली आहे मी.
बरं.
तर आता आणि सध्या मी डान्स कोरिओग्राफर असं प्रोफेशन आहे माझं. मी इव्हेंट पुरता डान्स बसवून देते आणि त्याच्यानंतर पोवाडे, भाषण, नाटक वगैरे, नाटिका, एकांकिका करते.
हां. हां. हं. हं. अच्छा. एकांकिकामध्ये म्हणजे तुम्ही असं ग्रुप सोबत असतात की काय, म्हणजे तो ऍक्च्युअली प्रोसिजर काय असते एकांकिकाची?
एकांकिकाची मी मागे जेव्हा म्हणजे 8 दहावीत असेल तेव्हा मॅक्झिमम, तेव्हा मी जेव्हा एकांकिका घेतली होती तेव्हा एक पात्री नाटक म्हणतात एकांकिकाला. तर त्याच्यात मी जिल्ह्यात 5वी आहे आणि राज्यात 15वी आहे, माझा नंबर आला होता.
बरं.
सो ते फक्त एक पात्री नाटक असतं की जो एक व्यक्ती 3, 4 त्यापेक्षा जास्त पात्र निभवतो, याला एकांकिका म्हणतात.
हं. हं.
आणि अदर जे ग्रुप नाटक असतं त्याला प्रत्येकाला प्रत्येकाचं पात्र असतं तसं.
बरोबर. ठीक.
तर तुम्ही भजनाची पण तुम्हाला आवड आहे.
हो.
तुमचं म्हणजे भजनामध्ये पण खूप जास्त रस आहे. तर मग एखादा भजनाविषयीचा एखादा किस्सा किंवा मग तुम्हाला आवडतं एखादं भजन, तर त्याविषयी काही सांगा का?
ओके. तसं मला भजन म्हणायचं तर मला गणपती बाप्पा यांचं मला खूप आवड आहे. त्यानंतर आमचे दत्त महाराज त्यांच्या बाबतीत पण खूप आवड आहे.
हां.
सो मग मी नॉर्मली त्यांचे भजनं मला ऐकायला आवडतात. आणि गणपतीचं भजन म्हणायचं जे मला खूप आवडतं, श्री गजानना श्री गजानना तू पार्वतीच्या सुकुमार रे, तुला मोदक आवडे फार रे, तुला मोदक आवडे फार. सिंहासनी बसतो सुंदर दिसतो कलियुगी जय जयकार. सिंहासनी बसतो सुंदर दिसतो कलियुगी जय जयकार रे, कलियुगी जय जयकार. श्री गजानना श्री गजानना तू पार्वतीच्या सुकुमार रे, तुला मोदक आवडे फार रे, तुला मोदक आवडे फार.
खूप छान, खूप छान. म्हणजे तुम्ही भजन म्हणता, पोवाडे म्हणता, तर तुमचा आवाज पण तेवढा चांगला पाहिजे आणि तुमचा असा आवाज पण तुमचा म्हणजे चांगला आहे आणि ते Actually लोक कनेक्ट करतात त्या गोष्टीला, तर ते ते खूप महत्वाचं आहे आणि त्या हा आणि ते म्हणजे तुमच्या ह्याच्यातून जाणवत आहे अपिअरन्स मधून असं.
धन्यवाद. Thank you. हो, महत्वाचं आहे. Thank you.
तर मग एक आता असं आहे की जनरेशन थोडंसं तुम्ही बोलले आधी की कसं वळायला पाहिजे इतिहासाकडे आजच्या जनरेशनने, पण मग तुमच्यासारखे आपण बऱ्याच मुली असतील तर ज्यांना अजून पण माहित नसतं की आयुष्यात काय करायचंय आपल्याला, तर मग त्यांच्यासाठी तुम्ही काही सल्ला द्याल का?
हो. हो. हो, नक्कीच. म्हणजे आत्ताच्या जनरेशनचं सांगायचं तर नॉर्मली ते त्यांना कष्ट कष्ट करून काहीतरी पाहिजे असं नको, त्यांना एकदम क्विक झालं लगेच काहीतरी क्विक भेटलं अशातले ते. मला तरी असं वाटतं की कष्टाशिवाय फळ मिळत नाही. म्हणजे आपल्या देवाधिकांपासून चालू आहे, प्रत्येकाला कष्ट करावे लागले तेव्हा कुठे आपल्याला चांगलं फळ मिळालंय. सो क्विकच्या भानगडीत पडण्यापेक्षा ना आपण म्हणजे काहीतरी मिळण्यासाठी करण्यापेक्षा किंवा आपलं एखादं चांगलं नाव व्हायला पाहिजे. मला तरी वाटतं की आपण या पद्धतीने चाललं पाहिजे. आणि आताच्या जनरेशनला सांगायचं झालं तर तेच आधी सांगितल्याप्रमाणे तुम्ही इतिहास वाचा, त्याच्यात त्या टाईपचं म्हणजे तुम्ही ज्या ज्या वेळेस त्या सराउंडिंगमध्ये जगतात तेव्हा तुम्हाला आपोआप ती गोष्ट आवडायला लागते. तुम्ही जर ऑड ऑड मुलींसारख्या किंवा ऑड मुलांसारखे तुम्ही जर जगत गेले तर तुम्हाला ते नेचर ऑब्व्हियसली प्रत्येकालाच आवडतं. तेव्हा तुम्ही विचार कराल की महाराजांनी काय केलं, काय नाही केलं, किंवा त्यांच्या सर्व गोष्टींचा जेव्हा आपण छोट्या छोट्या गोष्टींचा विचार करतो तेव्हा आपल्याला प्रत्येक गोष्ट खूप आवडायला लागते आणि म्हणून आपण त्याच्याकडे आपोआप वळतो.
हम्म, हम्म,
असं मला आजकालच्या जनरेशनला सांगणं आहे की तुम्ही बाहेरच्या जगापेक्षा जे होऊन गेलं ना त्याकडे एकदा फोकस करा, म्हणजे तुम्हाला आपोआप पुढचे रस्ते सापडत जाते.
हम्म. बरोबर आहे.
हो.
आणि तुम्ही शिवाजी महाराजांचं साहित्य वाचलंय, तर मग एखादं पुस्तक जे तुम्हाला इन्स्पायर करतं किंवा मग श्रोत्यांनी ते वाचायला पण पाहिजे, अशी काही पुस्तकांची नावं आहेत का?
हो. हम्म. हम्म. कृष्णाजी सावंत यांचं एक पुस्तक आहे.
बरं.
त्याचं ते पण खूप भारी आहे. काही पुस्तक असे होते की जे ज्यात त्या लेखकांनी एक फक्त अंदाज मांडला किंवा असं होऊ शकत होतं किंवा असं घडलं होतं अशा टाईपमध्ये. पण कृष्णाजी सावंतांचं जे पुस्तक आहे ते थोडं मला रिअलिस्टिक वाटलं आणि मी ते मला वाचताना पण खूप इंटरेस्ट आला त्या पुस्तकात. बाकी आपले ऐतिहासिक, त्याच्यानंतर ऐतिहासिक पार्श्वभूमी म्हणून एक पुस्तक आहे, त्याच्यानंतर इतिहासाच्या घडामोडी एक पुस्तक आहे. असे अनेक पुस्तक आहेत जे वाचण्यासारखे आहेत.
हम्म,
आणि हिस्ट्री म्हटल्यावर खूप सर्वच पुस्तक खूप इंटरेस्टिंग असतात.
हम्म.
सो ते वाचले गेले पाहिजे असं वाटतं.
हो. आणि म्हणजे मी वाचलं होतं ते राजा शिवछत्रपती वाचलं होतं, छावा वाचलं होतं आता रिसेंटली, म्हणजे पिक्चर पण आला होता तो बघितलाच.
ओके. हो. हो.
पण मग जे वाचण्यात जी मजा आहे ती म्हणजे मग असं वाटतं की ती बघण्यात नाहीये. तुम्ही पिक्चर 3 तासामध्ये संपवता, पण मग जे वाचण्यामध्ये जे आपण व्हिज्युअलायझेशन करतो किंवा जे इमेज आपल्या डोळ्यासमोर येते की तेव्हा त्यांनी काय केलं असेल, तर ते ऍक्च्युली ते महत्व वेगळं असतं वाचायचं असं मला वाटतं.
संपवतात. हम्म. हो. हो, बरोबर.
आणि वाचनातून असं पण होतं की आपल्या समोर जर एखाद्या गोष्टी काही आपण अडचणी असतील, तुमची लाईफ खूप स्ट्रगलिंग आहे, तर पुस्तक आपले सगळ्यात जवळचे मित्र असतात असं म्हटलं जातं.
हो.
तर मग आपण एखाद्या फेजमधून जात असू, बॅड फेज असेल किंवा आपण स्ट्रगल करत असू, आणि जर आपण पुस्तक वाचलं तर आपल्याला ऑटोमॅटिक त्याच्यातून बाहेर पडायला संधी मिळते किंवा मग म्हणजे आपल्याला एक तो मार्ग मिळतो त्या पुस्तकांमधून असं मला वाटतं.
हो. बरोबर. हो.
तर मग ते इतिहासाचे पुस्तक असो किंवा कोणतेही पुस्तक असो, पण ते वाचले गेले पाहिजे असं.
कोणतेही पुस्तक असो. हो.
आणि पुस्तकाचं व्यसन लावणं नेहमी चांगलं असतं, पण आता सध्याच्या जनरेशनमध्ये असे की सोशल मीडिया पण एक व्यसन झालं, तर मग त्याच्यातून बाहेर निघण्यासाठी पण मग काय केलं गेलं पाहिजे असं तुम्हाला वाटतं?
व्यसनच झालंय, बरोबर. तुम्ही ज्या पद्धतीने पुस्तकाचं महत्व सांगितलं, मला तरी वाटतं की सोशल मीडिया किंवा ह्या सर्व प्लॅटफॉर्म्सपेक्षा किंवा बाकी व्यसनं करण्यापेक्षा पुस्तक वाचणं कधीही बेटर राहील. कारण एक पुस्तक वाचण्यात जी मनशांती आहे किंवा म्हणजे आपल्याला जी प्रत्येक नवनवीन गोष्ट जी शिकायला मिळते ती बाहेरच्या जगापेक्षा ना पुस्तकात खूप चांगल्या पद्धतीने समजवली जाते, मला असं वाटतं.
हम्म. बरोबर, बरोबर.
तर एखाद्या वेळेस म्हणजे असं झालंय का की आता पुढे असं वाटतंय की मोठ्या स्टेजवर आपण जाऊन भाषण देणार आहे किंवा मग भाषण द्यायची इच्छा आहे, तर मग तो तुम्हाला आधी काही अनुभव आलाय का आणि पुढे अशी काही भाषण द्यायची तुमची इच्छा आहे का?
हो, नक्कीच. माझं स्वप्न आहे की माझे जे मी ज्यांना मानते छत्रपती शिवाजी महाराजांनी जी त्यांच्यात शिक्षण घेत आहेत, सो सर्वांना म्हणजे पॉप्युलर आपले आहेत ते डॉक्टर नितीन बानगुडे पाटील, त्यांचं ते PhD घेतली त्यांनी छत्रपती शिवाजी महाराजांवर.
हो,
माझी असं स्वप्न आहे की त्यांनी त्यांच्या पावलावर पाऊल ठेवून त्यांनी ज्या ज्या मंचावर भाषण केले मला ते करायची अशी मनापासून इच्छा आहे माझी. आणि राहिला प्रश्न इतिहासाचा, तर मला आवड आहे, सो माझी इच्छा आहे की, आणि याच्या आधी पण मी बऱ्याच मोठमोठ्या मंचावर भाषण केले, पण तिथे जे 1000 त्यापेक्षा जास्त संख्या होते. आधी सांगितल्याप्रमाणे सुरुवात छोट्यापासून होते, सो तेव्हा भीती वाटली, पण नंतर सवय पडत पडत आता नाही वाटत. आणि समोर बोलायला गेलं आणि छत्रपती शिवाजी महाराजांचं नाव घेतल्या घेतल्या जे असं भीती सर्व पळून जाते असं म्हणायला काही हरकत नाही.
बरोबर.
हो.
आणि म्हणजे छत्रपती शिवाजी महाराजांचा आशीर्वाद असेल ना तर मग तुम्ही म्हणजे सगळ्या गोष्टी सोप्या होतात आणि तुम्ही म्हणजे प्रत्येक म्हणजे खडतर जरी मार्ग असेल ना तर तुम्ही इझिली तो पार करू शकता, असं असतं.
हो, सर्व गोष्टी सोप्या होतात, इझी पार करू शकतात.
आणि एक आता एक शेवटचा प्रश्न की श्रोत्यांना का जर काही संदेश द्यायचा असेल तर तुम्ही तो काय द्याल? म्हणजे एखादी टॅगलाईन असेल किंवा मग एखादा कोट असेल तर तुम्ही काय सांगाल?
ओके. त्यांना सांगण्यासारखं म्हणजे इतकी मोठी तर मी नाहीये मला असं वाटतं, पण मग मी आतापर्यंत जे काही शिकले, तुम्ही म्हणजे तुम्ही तुमचा एखादा रोल मॉडेल असा ठेवायचा की ज्याच्यामुळे तुम्हाला प्रेरणा मिळेल, त्याच्यानंतर तुम्हाला त्यांच्यासारखं होण्याची, म्हणजे आपण पूर्णपणे त्यांच्या रस्त्याला चालू शकू. नाहीतर आजकालचे जनरेशन असं करतात की त्यांचं रोल मॉडेल हिरो हिरोईन्स ठेवतात. नो डाऊट ते पण चांगलेच आहेत, वाईट नाही काही, पण मग तुम्ही त्या रस्त्याकडे वळतात तेव्हा तुम्हाला परत मग असं वाटतं की नाही अरे हे चुकीचं होतं, वापस वापस रिटर्न येतात. असं नाही करायचं. जे ठरलं ते ठरलं, ते पाहिजेच, जे ठरलं ना ते पाहिजेच, बाकी रस्ता बदलणे नाही. म्हणजे आमचे आई वडील सांगतात आपण जिथे उभे राहू तिथून लाईन चालू झाली पाहिजे. सो आपण असं काहीतरी बनायचं की जे आपल्याला बघून एखाद्याने असं वाटलं पाहिजे की नाही मला बनायचं तर या व्यक्तीसारखं बनायचं.
बरोबर.
बस एवढं सांगेल मी शेवटी त्यांना.
आणि आणि छत्रपती शिवाजी महाराजांचा आपल्यावर आशीर्वाद असेल तर नक्कीच म्हणजे सगळे स्वप्न स्वप्न पूर्ण होतील ही आहे अपेक्षा.
नक्कीच सर्व काही होतं, सोपं होतं. हो.
आता साधारण असं असतं की म्हणजे अभ्यास आहे, त्याच्यानंतर मग भाषण आहे, त्याचे पोवाडे आहेत, ते त्याचे कार्यक्रम असतात, भजनांचे कार्यक्रम असतात.
हम्म. बरोबर.
तर एवढं सगळं मॅनेज करणं आणि त्याच्यात त्यातल्या त्यात घरी पण वेळ देणं आणि ते कसं मॅनेज केलं जातं आणि मग घरातल्या पण काही ऍक्टिव्हिटीज तू करते?
हम्म. हो, घरात ऍक्टिव्हिटी करायचं तर मग मी सर्व कामं करतेच. बाकी वेळेस माझ्या कामांना हातभार माझी मम्मी लावते, म्हणजे सर्वस्व तर तीच करते. बाकी स्वयंपाक मला आवडतो करायला. सो मी आतापर्यंत सर्व शिकले असं म्हणायला काय अडचण नाही.
अरे वा.
त्याच्यानंतर फक्त भाकरच एकमेव आहे जे अजून राहिले शिकायचं, ती शिकेल.
अच्छा.
बाकी सर्व स्वयंपाक जमतो. म्हणजे आतापर्यंतचा अनुभव आहे माझा की माझ्या स्वयंपाकाला असं कधी घडलं नाही की नाव ठेवलं. म्हणजे शाळेच्या शिक्षकांना अजून पण आठवतं की मी जे काही बनवून आणायचे ते अजून पण, म्हणजे भेटायला गेले ना तर ते पहिले विचारतात, सोनूने आज काय आणणार आहेस असं. आणि राहिला प्रश्न बाहेरून सर्व मॅनेज करून म्हणजे घरात सांभाळण्याचा, तर इच्छा असेल ना तर सर्व काही गोष्टी होतात. आणि ते म्हणतात ना की आवड असली की सवड निघते बुवा अशा टाईपमध्ये. सो मला वाटतं की इच्छा असल्यावर सर्व काय होतं म्हटल्यावर काय अडचण नाही. आणि तुम्ही घरात काम करणं म्हटलं की हे प्रत्येक स्त्रीला जमलंच पाहिजे असं मला तरी वाटतं. म्हणजे तुम्ही कितीही शिकलेले असा अगर ना शिको, तुम्ही शिक्षण जरी घेतलं तरी पण मग तुम्हाला स्वयंपाक जमणं खूप कामाचं आहे. असं म्हटलं जातं की एखाद्याच्या मनात उतरण्याचा रस्ता त्याच्या पोटापासून असतो.
हम्म.
सो मला तर वाटतं की प्रत्येकाला स्वयंपाक जमलाच पाहिजे.
बरोबर. नाही, आणि तुम्ही सांगितलं की स्त्रीला जमायला पाहिजे, पण स्त्रीला नाही, प्रत्येक पुरुषाला पण स्वयंपाक थोडा यायला पाहिजे. म्हणजे ती बेसिक सर्व्हायवल नीड आहे. तर तुम्ही नाही केलं ना ते.
आताच्या ह्याच्यात बघायला गेलं ना तर सर्वात जास्त मोठमोठ्या पोस्टवर जे शेफ आहेत ते ऑलमोस्ट पुरुषच आहेत आणि खूप अप्रतिम बनवतात स्वयंपाक.
पुरुष आहे. हा हा. हो, बरोबर.
पण मला असं पर्सनली सांगणं, कारण आताच्या जनरेशनच्या मुली नाही बनवत, कारण त्यांचं म्हणणं असं असतं की मी सासरी जाऊन what ever मी बनवेल वगैरे वगैरे असं.
हा. हम्म. हम्म.
पण मला असं वाटतं की तुम्ही आतापासून शिकलात तर पुढे अजून तुमची त्या प्रगती होत राहील असं.
बरोबर.
हो.
तर सई, तुम्ही तुमचा अमूल्य वेळ काढून इथे आलात आणि तुम्ही शिवाजी महाराजांबद्दल, पोवाड्यांबद्दल, भजनाबद्दल आणि बाकी म्हणजे तुम्ही स्वतःबद्दल पण जे सांगितलं आणि जे तुमचे भविष्यातले जे प्रोजेक्ट्स आहेत तर ते छत्रपती शिवाजी महाराजांच्या आशीर्वादाने पूर्ण होवो हीच इच्छा.
धन्यवाद. मनमौजी जुगाड, तुम्ही मला इथे तुमच्या चॅनलवरती मला इथे बोलवलं त्याबद्दल तुमचे खूप खूप आभारी आहे मी. आणि यानंतर देखील असं म्हणजे नक्कीच प्रयत्न करेल की मी जेव्हा खूप सक्सेसफुल होईल तेव्हा मी तुम्हाला नक्कीच भेटायला येईल. आणि तुमच्या चॅनलसाठी पण तुम्हाला खूप खूप शुभेच्छा.
धन्यवाद, धन्यवाद.
धन्यवाद.
धन्यवाद हा व्हिडिओ शेवटपर्यंत बघितल्याबद्दल. असेच नवनवीन विषयावर चर्चा करण्यासाठी आम्हाला विषय कमेंटमध्ये कळवा आणि व्हिडिओ लाईक करा, सबस्क्राईब करा आणि शेअर करायला विसरू नका. धन्यवाद.